महाराष्ट्र तुटणार? वेगळा विदर्भ होणार का? वेगळ्या विदर्भावर आमचं काम सुरू आहे असं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. वेगळ्या विदर्भावर आम आम्ही भूमिका कायम असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. वेगळा विदर्भ पाहिजे अशी मागणी विजय वडेट्टीवार, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. राज्यात पुन्हा एकदा वेगळा विदर्भाचा मुद्दा तापण्याची शक्यता आहे. बघा, आम्ही वेगळ्या विदर्भावर आजही आमची भूमिका कायम आहे आणि यावर आम्ही काम करत असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी देखील वेगळा विदर्भ झाला पाहिजे अशी मागणी केलेली होती. एक सध्याच्या घडीला एक मोठी बातमी आपण पाहतोय. महाराष्ट्र तुटणार का असा सध्याच्या घडीला प्रश्न उपस्थित होतोय, कारण काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी वेगळा विदर्भ पाहिजे अशी मागणी केलेली होती आणि याच पाठोपाठ महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी देखील याच कामावर आम्ही काम करतोय असं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रातील विदर्भ वेगळा होणार का अशा प्रश्नांना सध्या प्रश्न उपस्थित होत आहेत.
लोकांना अपेक्षित त्यांचा वाटा तो मिळालेला नाही. यामुळं आमची भूमिका अशी आहे की विदर्भ हा ओबीसी, आदिवासी, दलित, अल्पसंख्याक आणि हा सर्व जातीचा समावेश असलेला सामाजिक एक समतोल असलेला हा प्रदेश आहे आणि या प्रदेशामध्ये जे रिसोर्सेस आहेत त्या संदर्भात काही लपून राहिलेलं नाही. आणि म्हणून मला वाटतं की आम्ही हायकमांडच्या लक्षात आणून देऊ की वेगळ्या विदर्भाची भूमिका ही योग्य राहील.
वेगळा विदर्भाचा मुद्दा काँग्रेस पार्टी काढताय, पण हा मुद्दा भाजपाचा आहे, हा मुद्दा आमच्या अजेंड्याचा आहे, या मुद्द्यावर आम्ही काम करतो आहे. हा मुद्दा भाजपच्या अजेंड्यातून बाहेर गेला नाही आहे आणि आम्ही या ठिकाणी वेगळ्या विदर्भाच्या बाजूनेच त्या ठिकाणी पहिल्यापासून काम करतो आणि देवेंद्र फडणवीसजी सुद्धा, माननीय मुख्यमंत्री सुद्धा कधीही वेगळ्या विदर्भाच्या बाजूने बाजूनेच त्यांनी या ठिकाणी आतापर्यंत भूमिका ठेवलेली आहे.